नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज, केंद्र सरकारकडून पेन्शन नियमामध्ये मोठे बदल, नविन नियमावली जारी. बातमीचे शीर्षक आहे केंद्र सरकारकडून पेन्शन नियमामध्ये बदल, नविन नियमावली जारी. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन संदर्भात नवीन नियम, सरकारने केला मोठा बदल. सरकारने कोणता मोठा बदल केला हे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया प्रमुख बातमी. केंद्र सरकार मार्फत पेन्शन नियमावली मध्ये महत्त्वपूर्ण बदल केला आहे. याबाबत नविन नियमावली जारी करण्यात आली आहे. केंद्र सरकार मार्फत जारी करण्यात आलेल्या नियमानुसार कर्मचारी व पेन्शनधारकांना त्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबास मुलास पेन्शन कधी प्राप्त होईल याबाबत केंद्र सरकारने खुलासा केला आहे. तो सदर सुधारित नियमावलीनुसार कर्मचारी व पेन्शनधारकाच्या पश्चात पेन्शन प्रतिक्रियामध्ये पेन्शन प्राप्तीकरिता गोंधळ निर्माण होतो आणि तसेच ज्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांना दोन किंवा त्यापेक्षा अधिक पत्नी आहे अशा प्रकरणी नियम निर्माण होणारे वाद कमी होणार आहेत. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलास पेन्शन प्राप्तीचे अधिकार असतात व याचा खुलासा करण्यात आला आहे. सुधारित नियमावलीनुसार कर्मचारी पेन्शनधारकाच्या मृत्यूनंतर पेन्शन ही प्रक्रिया प्रथम जोडीदारास विधवा आणि विधूर यांना मिळेल. जर जोडीदार नसेल तर अशा प्रसंगी ही पेन्शन प्राप्ती त्यांच्या पात्र मुलांना, तेही नसतील तर त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या पालक आणि अपंग भावंड यांना मिळेल असे स्पष्ट करण्यात आले आहेत. आणि त्यानुसार बहुपत्नी असेल अशा प्रसंगी पेन्शन प्राप्तीमध्ये सम प्रमाणात वितरित केले जाईल. जर पत्नी अपात्र ठरली तर कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर दुसरे लग्न आदी कारणामुळे मुलांचा सांभाळ होत नसेल तर मुलांना पेन्शनचा हक्क मिळणार आहे. प्राप्त पेन्शन प्राप्त करणारी विधवा पत्नीने दुसरे लग्न केले असेल अशा प्रसंगी पेन्शन मिळणार नाही. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.